नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहुयात मेष राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. अमावस्येच्या प्रभावात सुरू होणारा सप्ताह अश्विनी नक्षत्राच्या व्यक्तींनी विशिष्ट आचारसंहिता पाळतच अनुसरावा. बाकी व्यावसायिक पार्श्वभूमीवर स्वतंत्र उद्योजकांना सप्ताह आर्थिक ओघ अबाधित ठेवणारा आहे. तारीख एकोणतीस आणि एक हे दिवस घरी आणि दारी सुवार्तांचा भर ठेवतील. भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहातील अक्षय तृतीया विशिष्ट विजयोत्सव साजरा करणारी ठरेल. तरुणांना सप्ताह शिक्षण, विवाह आणि नोकरी या त्रिगटांतून मोठी संधी देणारा ठरेल. आरोग्याची काळजी घ्यावी. आता पाहूया वृषभ राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. अक्षय तृतीयेचा सप्ताह शुभग्रहांची स्पंदने खेचूनच देईल. सप्ताह रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना पर्वणीच ठरेल. शैक्षणिक क्षेत्रातल्या विशिष्ट महत्त्वाकांक्षा पूर्ण होतील. व्यावसायिक मोठा भांडवल पुरवठा होईल. सरकारी कार्यालय फलदायी ठरतील. कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा शेवट मोठा आनंद देणारा ठरेल. नोकरीतील एखादे संकट टळेल. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह तारुण्यातील उमेद वाढवणारा ठरेल. या सप्ताहात मित्रमंडळींचे उत्तम सहकार्य लाभेल. कर्ज मंजुरीतून वास्तुविषयक व्यवहार मार्गी लागतील. आता पाहूयात मिथुन राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. एक प्रकारच्या ऐतिहासिक स्वरूपाचे ग्रहमान राहील. सकारात्मक आणि श्रद्धेने वाटचाल करत राहा. दैवतांच्या सहकार्याने प्रचिती येईल. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींचे भाग्य उजळेल. नोकरी व्यावसायिक कोंडीतून मुक्त व्हाल. घरातील होतकरू तरुणांचे मोठे भाग्योदय होतील. सप्ताहाचा शेवट मोठ्या सुवार्तांचा. आर्द्रा नक्षत्राच्या व्यक्तींना नोकरीत मोठे भाग्य संकेत मिळतील. वैवाहिक जीवनात एखादा विजयोत्सव साजरा कराल. मृग नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात प्रवासात मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. उष्माघातापासून अगदी काळजी घ्यावी. आता पाहूया कर्क राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहारंभाची अमावस्येची पार्श्वभूमी वादग्रस्त बाबीतून उपद्रव असणारी आहे. सार्वजनिक बाबीतून त्रासदायक ठरेल. बाकी सप्ताहात एकोणतीस आणि तीस दिवस महत्त्वाच्या गाठीभेटीतून फलदायी होणारे आहेत. प्रवासातील कामे होतील. पुनर् पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना एक आणि दोन हे दिवस अकल्पित लाभांचे ठरणार आहेत. आदर सत्कारांतून चकित व्हाल आणि पुष्य नक्षत्राच्या व्यक्तींना तीन मेचा शनिवार मोठी नाविन्यपूर्ण फळे देईल. शत्रुत्वाच्या झळा कमी होतील. आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना तीसची अक्षय तृतीया भाग्योदयातून कायमची लक्षात राहणारी ठरणार आहे. आता पाहूया सिंह राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य.
अमावस्येचे प्रभाव क्षेत्र सप्ताहारंभी प्रवासात जपण्याचे आहेत. वृद्धांनी दुखापती सांभाळाव्यात. बाकी एकोणतीस आणि एक हे दिवस एकूणच आपल्या राशीस व्यावसायिक उपक्रमातून उत्तम प्रतिसाद देणारे आहेत. अक्षय तृतीया पूर्व नक्षत्राच्या व्यक्तींचे नैराश्य घालवेल. सरकारी माध्यमातून लाभ होतील. एक आणि दोन हे दिवस सुवार्तातून तुम्हाला सतत फ्लॅश न्यूजमध्ये ठेवतील. नोकरीतील विरोध मावळेल. तुमच्या कामांमुळे वरिष्ठांच्या मर्जीत तुम्ही कायम राहाल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींचे विशिष्ट स्पर्धात्मक यश थक्क करणारे असेल. तब्येतीची काळजी घ्यावी. आता पाहूया कन्या राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. अक्षय तृतीयेच्या सप्ताहात ग्रहांचे फील्ड अत्यंत अनुकूल असेल. तरुणांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा. व्यावसायिकांनी शिस्तबद्धतीने पावले टाकावीत आणि अनुकूल वातावरणाचा लाभ उठवावा. उत्तरा नक्षत्राच्या उमलत्या तरुणाईला मोठा वाद होण्याची शक्यता आहे. मात्र सुरुवातीचे अमावस्येचे प्रभाव क्षेत्र सहली कमर करमणुकीत जपण्याचे आणि काळजी घेण्याचे आहे. बाकी तीस आणि दोन हे दिवस नोकरी व्यावसायिक पातळीवर भाग्याचे क्षण अनुभवतील. हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह एकूणच चांगला जाईल. आता पाहूयात तुळा राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. अमावस्येच्या प्रभाव क्षेत्रात सुरू होणारा सप्ताह विचित्र असून तुमचा बेरंग करू शकतो. सहवासातील प्रिय व्यक्तींची मन जपा. नोकरीत क्रिया प्रतिक्रिया सांभाळा. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना भाजण्या कापण्याचे प्रसंग अस्वस्थ करतील. सप्ताहात एकूणच स्त्री वर्गाने आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे. गर्भवतींनी दक्षता घेण्याची गरज आहे. स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा शेवट व्यावसायिक प्राप्तीतून अत्यंत चांगला आहे. घरातील तरुणांची कार्ये ठरतील. अक्षय तृतीया एकूणच प्रसन्न राहील. तब्येतीची काळजी घ्यावी. आता पाहूया वृश्चिक राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. अक्षय तृतीयेचा सप्ताह शुभग्रहांच्या मंत्रालयांतून लाभ देईल. घरात उत्तम भावनिक स्पंदने राहतील. नवपरिणितांना हा सप्ताह पर्वणीसारखाच असेल. विशिष्ट नवस फेडाल. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींना व्यावसायिक क्षेत्रात लॉटरी लागल्यासारख्या संधी येतील. अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींनी अमावस्येच्या प्रभाव क्षेत्रात सार्वजनिक जीवन सांभाळावे. यंत्र, विद्युत आणि वाफ इत्यादीतून सांभाळावे. कामगारांशी वाद नकोतच. ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना अक्षय तृतीयेचा दिवस एक उत्तम मुहूर्त राहील. मोठी कामे सुरू होतील. या कालखंडात विवाहेच्छुकांच्या गाठीभेटी कराव्या लागतील. आता पाहूया धनुराशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात शुभग्रहाच्या प्रभावाने गुप्त रसद पुरवली जाईल. सप्ताहातील एक ते तीन दिवस मोठी अजब फळे देणारे असतील. मूळ नक्षत्राच्या व्यक्तींना गुरुकृपेची प्रचिती येईल. साधनेला दृढ चालवावेत. सप्ताहात पूर्वाषाढा नक्षत्राला विशिष्ट अनुभूती येतील. नवपरिणितांच्या चिंता जातील. नोकरीतील घटना प्रसन्न ठेवतील. सप्ताहाचा शेवट मोठ्या चैनी करमणुकीचा असेल. घरात कोणाचा विवाह ठरवाल. आजच्या अमावस्येजवळ काहींना जागरणाचे प्रसंग येतील.
आता पाहूया मकर राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात शुभग्रहांची मंत्रालय अतिशय अनुकूल राहतील. सप्ताहातील अक्षय तृतीया एक नवीन जीवनदृष्टी देईल. चांगली माणसे जीवनात येतील. सप्ताहात विवाह इच्छुकांसाठी निश्चितच अनुकूल ग्रहमान आहे. सप्ताहाचा आरंभ आणि शेवट मोठा फिल्मी राहील. मात्र सप्ताहातील आजचे अमावस्येचे प्रभावक्षेत्र प्रवासात जपणारे आहे. श्रवण नक्षत्रास अक्षय तृतीया ऐश्वर संपन्न करणारी आहे. नोकरीमध्ये चांगला योग संभवतो. आता पाहूया कुंभ राशीचं सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील शुभग्रहांची व्यूहरचना छानच राहील. सप्ताहाचा शेवट मोठा गोड राहील. फक्त सप्ताहाच्या सुरुवातीच्या अमावस्येच्या प्रभाव क्षेत्रात वृद्धांनी दुखापती सांभाळाव्यात. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींनी वाहने चालवताना काळजी घ्यावी. शततारका नक्षत्राच्या व्यक्तींना अक्षय तृतीया हा एक मोठा शुभमुहूर्त राहील. एकूणच तीस ते दोन हे उत्तम संगतीचे राहतील. स्वतंत्र व्यावसायिकांची ध्येयपूर्ती होईल. पूर्वा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना घरातील सुवार्थातून धन्य करणारा सप्ताह आहे. वास्तुयोग आहेत. आता पाहूया सत्तावीस एप्रिल ते तीन मेचं मीन राशीचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहाचा कल शुभग्रहांच्या माध्यमातून आविष्कारित होईल. अक्षय तृतीयेचा सप्ताह तरुणांना पर्वणीसारखाच आहे. शिक्षण, नोकरी आणि विवाह माध्यमातून संधी देणारा आहे. उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना अक्षय तृतीया मोठे भाग्यसंकेत देईल. पती वा पत्नीचा भाग्योदय होईल. विवाह इच्छुकांना अनुरूप विवाहस्थळे येतील. सप्ताहात विशिष्ट वादग्रस्त येणे येतील. रेवती नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात अक्षय तृतीयेच्या प्रभावात विशिष्ट व्यावसायिक ध्येय साध्य करता येईल.